पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये, सिक्स्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये, एक लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये, फक्त सव्वा लाख रुपयामध्ये, नाईन्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये स्विफ्ट डिझेल व्हीडीआय गाडी घेऊन जाऊ शकता. टोटल पंधरा वॅगनर अवेलेबल आहे प्राईड मोटरमध्ये, की गावाकडनं येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपल्याकडनं गाडी भेटणार म्हणजे भेटणार.
एक्क्याण्णव हजार. रेड ब्युटी स्टॉक मध्ये आलेली आहे.
डिझेल टायटेनियम, कुठलाही किलोमीटर रिव्हर्स केला जात नाही. देणारे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये, ते एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्या आवडत्या कार डीलरशिप वरती आलेलो आहे, जिचं नाव आहे मित्रांनो प्राईड मोटर. पंधरा ऑगस्ट रक्षाबंधन आणि गणेश चतुर्थी येणार आहे, तर धमाकेदार स्टॉक नईम सर घेऊन आलेले आहेत. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये सर्व काही गाड्या तुम्हाला देणार आहेत. माझ्यासोबत आता आहेत मित्रांनो तुमचे आवडते लाडके नईम सर. सर, कसे आहात?
एकदम मजेत सर, thank you परत व्हिजिट करण्याबद्दल सर.
सर, सणासुदीचे दिवस चालू होत आहेत, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलाय?
सर, यावेळेस असा धमाका असणार आहे जे कुठे धमाका भेटणार नाही मित्रांनो. प्राईड मोटर पाशी कमीत कमी साठ ते सत्तर गाड्यांचा स्टॉक अवेलेबल आहे, ते पण रेडी कंडिशनमध्ये. तर व्हिजिट करा प्राईड मोटरला, नक्की तुम्हाला तुमच्या आवडती गाडी द्यायची हा ठामपणे आन्सर असणार आहे प्राईड मोटर पाशी.
जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्यावर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये पण मिळून जाते. तर भावांनो, सर्वात पहिली रेड ब्युटी स्टॉक मध्ये आलेली आहे, स्विफ्ट आलेली आहे न्यू शेप वाली. काय दिला सर?
सर, दोन हजार एकवीस ची स्विफ्ट घेऊन आलो मित्रांनो. प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. गाडी चालली आहे सिक्स्टी थाउजंडचे नियर अबाउट. प्राईड मोटरने या गाडीचे तीन पीस पेंट केलेले आहे. बिफोर अँड आफ्टरचे फोटो प्राईड मोटर पाशी उपलब्ध राहणार. गाडी वॉरंटीमध्ये गाडी भेटणार आहे मित्रांनो. ही प्राईड मोटर तुम्हाला या सणासुदीच्या वेळेस देणार आहे एकदम धमाका प्राइसमध्ये, म्हणजे पाच लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये, फाईव्ह लॅक एटी फाय थाउजंडला दोन हजार एकवीसची स्विफ्ट घेऊन जाऊ जाऊ शकता, ते पण प्युअर पेट्रोलमध्ये असणार आहे.
पाच लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो तुम्हाला मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा चेक करा. एम एच चौदा मध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे. मित्रांनो, महिंद्राची एकदम दमदार गाडी आलेली आहे, पाहू शकता एक्स यू व्ही फाय हंड्रेड आलेली आहे. काय दिला सर ही?
सो दोन हजार सोळाची गाडी असणार आहे, न्यू लुकमध्ये with sunroof, W ten model असणार आहे मित्रांनो. एक लाख एकवीस हजार किलोमीटर चाललेली आहे. लेफ्ट हँड साईडनी रिपेअर वर्क झालेला आहे, जो प्राईड मोटरची एक खासियत आहे जे सांगून विकतो गाडी. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त सात लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये, seven lakh forty one thousand रुपीजमध्ये दोन हजार सोळाची डब्ल्यू टेन विथ सनरूफवाली मॅन्युअल डिझेल गाडी घेऊन जाऊ शकतात, ते पण एका वाजवी रेटमध्ये, म्हणजे फक्त प्राईड मोटरमध्ये.
जे काम केलेलं आहे ते सरांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रामाणिक डील म्हणजे मित्रांनो Pride Motors आणि एक्स यू फाय हंड्रेड stock मध्ये उपलब्ध आहे आणि आवडतं फीचर सनरूफ तुम्हाला या गाडीत मिळतं. फोर्डची अजून एक दमदार गाडी आली, पाहू शकता फोर्ड इको स्पोर्ट आलेली आहे.
सर, जस्ट गाडी इन झालेली आहे. व्हिडिओ मार्फत बघू शकतात की इथं डॅमेज झालेलं आहे, ते जस्ट एक बंपर क्रॅक आहे. तर दोन हजार चौदाची डिझेल टायटेनियम प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे एका वाजवी रेटमध्ये, म्हणजे चार लाख एक हजार रुपयामध्ये, फोर लॅक वन थाउजंड रुपीजमध्ये डिझेल टायटेनियम गाडी घेऊन जाऊ शकता. ती पण शोरूम मेंटेन, अनटच, अनयूज गाडी असणार आहे, अशी कंडिशनची गाडी असणार आहे.
नक्कीच, तर टॉप एंड व्हेरियंट गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे वाजवी दरामध्ये.
पाहू शकता व्हिडिओच्या मार्फत एकदम टकाटक चकाचक सर्व काही फीचर्स वगैरे पण या गाडीत तुम्हाला मिळणार. भावानो, सरांनी तुमच्यासाठी एस क्रॉस पण आणलेली आहे, व्हिडिओच्या मार्फत पाहून घ्या. व्हाईट कलर मध्ये आणि नेव्ही पर्सनची मित्रांनो ही गाडी असणार आहे. काय डील आहे?
मित्रांनो, फक्त मोठे गाड्या उपलब्ध नाहीये, व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण की प्राईड मोटरपाशी तुम्हाला पन्नास साठ हजार रुपयापासून गाड्या भेटणार आहे. तर दोन हजार वीसची प्युअर पेट्रोलमध्ये झेटा वेरियंट आपल्यापाशी इन झालेली आहे. प्राईड मोटर ही गाडी सर देणार आहे आपल्या सगळ्या व्ह्युअरसाठी एकदम वाजवी रेटमध्ये, म्हणजे त्याची किंमत असणार आहे सहा लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये. Six lakh fifty one thousand रुपीजमध्ये new लुकची S Cross pure petrol Zeta variant तुम्ही घेऊन जाऊ शकतात, ते पण एम एच बारा चौदामध्ये.
तर सहा लाख एकावन्न हजार तुम्हाला ही गाडी मिळणार आहे आणि व्हिडिओच्या मार्फत गाडी एकदा पाहून घ्या. मायलेज वगैरे पण चांगला असतो तुम्हाला या गाडीत मिळून जाईल. ऑल व्हील्स वगैरे वगैरे सर्व काही गाडीत लावलेले. व्ही डब्ल्यू हा ब्रँड नेहमीच नईम सरांच्या स्टॉकमध्ये इथे अवेलेबल असतो आणि त्यातलीच एक जबरदस्त गाडी मित्रांनो पोलो पण स्टॉकमध्ये अवेलेबल आहे. काय डील आहे?
सर, दोन हजार तेराची पोलो कम्फर्ट लाईन प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. प्राईड मोटरची खासियत म्हणजे कुठलाही किलोमीटर रिव्हर्स केला जात नाही. एक लाख तेवीस हजार चाललेली गाडी असणार आहे. Non accidental with showroom history record भेटणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार फक्त two lakh seventy one thousand रुपीजला. दोन लाख एकाहत्तर हजार रुपयाला तुम्ही दोन हजार तेराची प्युअर पेट्रोल गाडी घेऊन जाऊ शकता, ती पण हंड्रेड पर्सेंट ओरिजिनल गाडी भेटणार आहे मित्रांनो.
पुढे मंडळी आलेली आहे रिट्स.
तर बजेटमध्ये गाडी देणार आहे, ती पण सी एन जी गाडी दोन हजार चौदाची मित्रांनो, pure petrol plus C N G गाडी तुम्हाला भेटणार आहे. तर प्राईड मोटर दोन हजार चौदाची रिट्स गाडी भेटणार आहे विथ सी एन जी दोन लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये. टू लॅक फिफ्टी वन थाउजंडला तुम्ही घेऊन जाऊ शकतात. Petrol plus C N G sitting कम्फर्टवाली गाडी असणार आहे. तर व्हिजिट करा प्राईड मोटरला, कारण की ही गाडी जास्त दिवस थांबणार नाहीये मित्रांनो.
भावानो, होंडा सिटी पण स्टॉकमध्ये आलेली आहे, पाहू शकता. काय डील आहे सर ही?
सर, दोन हजार दहाची आहे, पेपर रिपासिंग वगैरे सगळं झालेलं आहे. या गाडीचं सस्पेन्शनचं काम प्राईड मोटरनी केलेलं आहे. प्लस सी एन जीमध्ये गाडी भेटणार, व्ही मॉडेल भेटणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त एक लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. One lakh ninety nine thousand रुपीजमध्ये I V tech engine plus C N G गाडी घेऊन जाऊ शकतात, ते पण पेपर व्हॅलिड गाडी भेटणार आहे तुम्हाला प्राईड मोटरमध्ये.
सिडान कार मित्रांनो होंडा सिटी तुम्हाला मिळते, प्लस सीएनजी बसवलं आहे, तर पॉकेट फ्रेंडली पण गाडी झालेली आहे, प्लस बूट मध्ये चांगली अशी स्पेस पण तुम्हाला मिळून जाईल. भावानो, तुमच्यासाठी सर डिझायर घेऊन आलेले आहेत आणि ही डिझेल मध्ये गाडी असणार आहे. काय डील आहे?
सर, दोन हजार चौदाची डिझेल गाडी असणार आहे मित्रांनो, एक लाख तेवीस हजार किलोमीटर चाललेली फर्स्ट ओनर गाडी असणार आहे. एम एच बारा चौदा पासिंग भेटणार आहे. प्राईड मोटरनी डिझेल गाडी शोधून तुमच्या सगळ्यांसाठी आली, कारण की गावाकडनं सगळ्यात जास्त कस्टमर प्राईड मोटरला व्हिजिट करतात. तर दोन हजार चौदाची डिझेल स्विफ्ट डिझायर गाडी भेटणार आहे, ती पण first owner with showroom history record. आपण ही गाडी देणार आहे फक्त पाच लाख अकरा हजार रुपयामध्ये.
बजेट प्राइस मध्ये डिझायर उपलब्ध आहे आणि डिझेल गाडी लवकर अवेलेबल होत नाही, सरांनी शोधून स्टॉक मध्ये इन केलेली आहे. एम एच चौदा मध्ये गाडी असणार. भावानो, थाउजंड सीसी मध्ये गाडी शोधताय, छोटी कॉम्पॅक्ट गाडी पाहिजे तर पाहू शकता क्विड आलेली आहे.
सर, लो बजेटचा धमाका चालू करू. दोन हजार पंधराची गाडी घेऊन आलाय प्राईड मोटरनी तुमच्या सगळ्यासाठी.
आर एक्स एल वेरियंट असणार आहे, एम एच बारा चौदा पासिंग असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला देणार आहे एक लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये. वन लॅक सेव्हन्टी फाय थाउजंडला तुम्ही घेऊन जाऊ शकतात दोन हजार पंधराची क्विड गाडी, ती पण एम एच बारा चौदा गाडी असणार आहे मित्र.
तर छोटी फॅमिली कार शोधत असाल मित्रांनो, चांगलं मायलेज देणारी गाडी पाहिजे असेल, त्या गाडीकडे तुम्ही जाऊ शकता. अजून एक अफोर्डेबल किमतीमध्ये मंडळी फोर्डची फिएस्टा आलेली आहे.
सर, प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे, दोन हजार सातची, पेपर विपर सगळे व्हॅलिड असणार आहे. अनटच गाडी म्हणजे अनटच गाडी असणार आहे. या बजेटमध्ये सेडान गाडी भेटणार नाही. प्राईड मोटरनी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी एक्क्याण्णव हजार रुपयामध्ये, नाईन्टी वन थाउजंडला तुम्ही घेऊन जाऊ शकतात लो बजेटमध्ये, ते पण सेडान गाडी विथ डिकी स्पेससाठी भरपूर जागा असणारी, ती पण फोर्डची प्युअर पेट्रोल गाडी असणार आहे.
तर भावांनो, चेक करा, बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला जबरदस्त अशी एवढी भली मोठी कार सरांनी अवेलेबल करून दिलेली आहे फोर्डची फिएस्टा एक्क्याण्णव हजाराची. मित्रांनो, तुमच्यासाठी सरांनी अजून एक डिझायर आणलेली आहे. पाहू शकता, व्हाईट कलर मध्ये ही गाडी असणार आहे. काय दिलं सर?
सर, दोन हजार चौदाची गाडी असणार आहे मित्रांनो, with C N G on paper register गाडी असणार आहे. ह्याच्यामध्ये टॉप एंड वेरियंट असणार आहे, झेड एक्स आय वेरियंट, ज्याच्यामध्ये एअरबॅग, अलॉय व्हील सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. तर प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त चार लाख एक हजार रुपयामध्ये. फोर लॅक वन थाउजंड रुपीजला तुम्हाला भेटणार आहे स्विफ्ट डिझायर दोन हजार चौदाची झेड एक्स आय वेरियंट. आपल्या गाड्यांची किंमत फिक्स रेट असते, कारण की गावाकडनं येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपल्याकडनं गाडी भेटणार म्हणजे भेटणार असणार आहे.
नक्कीच. तर अजून एक डिझायर अवेलेबल आहे, पेट्रोल प्लस सीएनजी गाडी आहे. व्हिडिओच्या मार्फत चेक करा. दोन गाड्या आहेत, डिझेलमध्ये पाहिजे तर ती पण मित्रांनो गाडी अवेलेबल आहे. भावानो, फॅमिली कार आलेली आहे, वॅगनर आलेली आहे.
दोन हजार चौदाची गाडी असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये, फिफ्टी वन का सिक्स्टी थाउजंड किलोमीटर चाललेली सिंगल ओनर गाडी असणार आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांसाठी प्राईड मोटरनी घेऊन आले फक्त दोन लाख नव्याण्णव हजार रुपयामध्ये. वन टू लॅक नाईन्टी नाईन थाउजंडला तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार चौदाची प्युअर पेट्रोल वॅगनार, ती पण व्ही एक्स आय वेरियंट असणार आहे मित्रांनो.
प्युअर पेट्रोल मध्ये मित्रांनो वॅगनर गाडी आलेली आहे. हिला पण चांगला असा मायलेज गाडीत मिळून जाईल. भावानो, इंडिका विस्टा स्टॉक मध्ये आलेली आहे, व्हाईट कलर मध्ये गाडी आहे. काय दिलं सर?
सर, क्वाड्राजेट असणार आहे, ए बी एस असणार आहे, ऑरा वेरियंट असणार आहे मित्रांनो, डिझेलमध्ये असणार आहे. प्राईड मोटरने घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी एका बजेट प्राइसमध्ये, म्हणजे एक लाख पस्तीस हजार रुपयामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता डिझेल गाडी, ती पण एकदम फ्रेश वेरियंट भेटणार तुम्हाला, ते पण ए बी एस वाली गाडी. फक्त प्राईड मोटरमध्ये व्हिजिट करावं लागेल, त्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर यावं लागेल मित्रांनो.
अजून एक फॅमिली कार उपलब्ध आहे वॅगनर आणि ही पण तुम्हाला एकदम बेस्ट किमतीमध्ये मिळणार आहे. काय दिलं सर?
सर, दोन हजार आठची गाडी असणार आहे, पेपर व्हॅलिड, सिंगल ओनर गाडी, एम एच बारा चौदा असणार आहे, hundred percent non accidental vehicle with showroom history record भेटेल मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार एक लाख पस्तीस हजार रुपयामध्ये. वन लॅक थर्टी फाय थाउजंडला वॅगनार तुम्हाला ते पण एका बजेट प्राइसमध्ये घेऊन जाऊ शकतात. First owner vehicle only at Pride मोटरमध्ये भेटेल मित्रांनो.
आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो दुसरी अजून एक अफोर्डेबल प्राइस मध्ये गाडी आलेली आहे. भावानो, तुमच्यासाठी सर घेऊन आलेले आहे टाटाची नॅनो. काय दिलं सर?
सर, नॅनो तुम्हाला भेटणार आहे, आपल्यापाशी इन झालेली आहे, दोन हजार अकराची गाडी असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला एका बजेट प्राइसमध्ये देणार, म्हणजे पासष्ट हजार रुपयामध्ये, सिक्स्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये तुम्ही नॅनो घेऊन जाऊ शकता, ते पण L X variant, top end variant गाडी भेटणार आहे, ए सी सकट भेटणार आहे मित्रांनो.
पासष्ट हजार तुम्हाला ही गाडी मिळून जाईल. मित्रांनो, टाटामध्ये सरांनी अजून एक मोठी गाडी आणलेली आहे. पाहू शकता, टाटाची झेस्ट आलेली आहे.
तर एक्स एम एस मॉडेल असणार आहे, टॉप एंड वेरियंट असणार आहे, पेट्रोलमध्ये भेटणार आहे मित्रांनो. जर दोन हजार पंधराची गाडी, टाटाची जेस्ट गाडी भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला. प्राईड मोटर तुम्हाला एका बजेट प्राईसमध्ये बजेटमध्ये देणार आहे. म्हणजे याची किंमत असणार आहे फक्त तीन लाख एकवीस हजार रुपयामध्ये. थ्री लॅक ट्वेंटी वन थाउजंडला तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार पंधराची टाटा जेस्ट, ती पण टॉप एंड वेरियंट भेटणार आहे, अलाय व्हील सकट भेटणार आहे मित्रांनो तुम्हाला.
नक्कीच, तर लोडेड गाडी आहे मित्रांनो, घ्यायची आणि चालवायची अशा प्रकारची गाडी असणार आहे. टाटा झेस्ट पण स्टॉकमध्ये उपलब्ध आहे. सर, काय लावलं तुम्ही? वॅगनर वॅगनर घेऊन आले तुम्ही सगळे.
सर, बजेट डीलमध्ये म्हणजे प्राईड मोटरमध्ये वॅगनर भेटणार आहे. दोन हजार अकराची V X I first owner गाडी भेटणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला देणार ही गाडी फक्त दोन लाख पाच हजार रुपयामध्ये. कितीला? दोन लाख पाच हजार रुपयामध्ये तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार अकराचा व्ही एक्स I variant, ती पण प्युअर पेट्रोलमध्ये गाडी असणार आहे. हंड्रेड पर्सेंट कुठलाही वेबसाईट, कुठलाही डीलर किंवा कुठलीही गाडी बरोबर तुम्ही प्राईड मोटरला कम्पेअर करू शकतात आणि शेवटची संधी प्राईड मोटरला नक्की द्या. तुम्ही गाडी घेतल्याशिवाय जाणार नाही याची गॅरंटी आणि गवाही तुम्हाला सगळ्यांना देतो.
Yes, अजून एक ऑफोर्डेबल प्राइस मध्ये मित्रांनो वॅगनर उपलब्ध आहे आणि तुमच्या आवडत्या कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये. भावानो, अजून एक दमदार गाडी एक्स फाय हंड्रेड स्टॉकमध्ये आले.
बजेटमध्ये घेऊन आलोय. दोन हजार चौदाची गाडी भेटणार आहे तुम्हाला मित्रांनो. फक्त याची किंमत असणार आहे सव्वा पाच लाख रुपयामध्ये. डिझेल गाडी, दोन हजार चौदाची डिझेल डब्ल्यू एट मॉडेल असणार.
तर पाच लाख पंचवीस हजार तुम्हाला ही गाडी मिळणार आहे. दोन दोन गाड्या मित्रांनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहेत. सर, काय बघ तुम्ही, वॅगनर वॅगनर धमाका लावलाय तुम्ही सगळा.
टोटल पंधरा वॅगनर अवेलेबल आहे प्राईड मोटरमध्ये. पेट्रोल, सी एन जी जे पाहिजे ते भेटेल. दोन हजार अठराची सिंगल ओनर गाडी भेटणार आहे, company fitted C N G तुम्हाला सगळ्यांना भेटेल. ही गाडी फक्त तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये, थ्री लॅक एटी फाय थाउजंडला company fitted C N G WagonR दोन हजार अठराची.
मित्रांनो, बजेटमध्ये एसयूव्ही गाडी पाहिजे, आलेली आहे डस्टर व्हाईट कलर मध्ये.
सर, डस्टर आहे, ती पण दोन हजार सोळाची डिझेल ॲटोमॅटिक असणार आहे सर.
क्या बात आहे.
ह्याच्यामध्ये तुम्हाला दहा वीस हजार रुपये खर्च असणार आहे प्राईड मोटरने, कारण की जस्ट इन झालेली गाडी आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार three lakh fifty one thousand रुपीजमध्ये. Market तोड प्राइस, कुठेही जावं भेटणार नाही डिझेल ॲटो डस्टर गाडी.
डिझेलमध्ये ऑटोमॅटिक मध्ये ही एसयूव्ही गाडी सरांनी उपलब्ध केले. तीन लाख एकावन्न हजार तुम्हाला मिळणार आहे. भावानो, जसं सरांनी सांगितले, वॅगनर वॅगनर घेऊन आले, न्यू शेप वाली पण गाडी आणलेली आहे व्हाईट कलर मध्ये.
दोन हजार एकोणीसची कंपनी फिटेड सी एन जी असणार आहे, सत्तर ते ऐंशी हजार चालली, फर्स्ट ओनर, एम एच बारा चौदा. प्राईड मोटरमध्ये प्रत्येक गाडी एम एच बारा चौदा. आपण देणार ही गाडी फक्त तुम्हाला सगळ्यांना चार लाख एक्केचाळीस हजार रुपयामध्ये, four lakh forty one thousand रुपीजमध्ये दोन हजार एकोणीसची वॅगनार सी एन जी.
मंडळी, एम एच बारा मध्ये पण अजून एक अवेलेबल आहे ओल्ड शेप वाली वॅगनर. काय डील आहे सर हिची?
सर, दोन हजार तेराची गाडी असणार आहे, company fitted C N G गाडी भेटणार आहे. प्राईड मोटर म्हणजे धमाका प्राईस असणार आहे. फक्त तुम्हाला सगळ्यांना ही गाडी भेटणार आहे दोन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये, two lakh sixty five thousand रुपीजमध्ये दोन हजार तेराची सी एन जी वॅगनर घेऊन जाऊ शकता. ती पण ओरिजिनल गाडी भेटणार आहे मित्रांनो.
मित्रांनो, आजच्या स्टॉक मधली एकदम धमाकेदार बजेट प्राइस मध्ये सर घेऊन आलेली आहेत गाडी, एट हंड्रेड आलेली आहे. काय डील आहे?
सर, दोन हजार बाराची ए सी मॉडेल असणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला देणार ही गाडी फक्त पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये, एटी फाय थाउजंड रुपीजमध्ये दोन हजार बाराची ए सी एट हंड्रेड मारुती जे कुठेही भेटत नाही, एम पी फाय इंजनवाली गाडी भेटून जाईल.
पंच्याऐंशी हजार मित्रांनो, जबरदस्त तुम्हाला ही एट हंड्रेड मिळणार आहे. मायलेज तर भन्नाट मिळणारच आहे. एकदा व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहून घ्या. व्हाईट कलर मध्ये गाडी असणार आहे. मित्रांनो, अजून एक फॅमिली कार वॅगनर आलेली आहे अफोर्डेबल किमतीमध्ये.
C N G WagonR, paper valid सगळं तुम्हाला भेटेल. दोन हजार तीस पर्यंत पेपर भेटतील. सी एन जी वॅगनार दोन हजार नऊची सर, प्राईड मोटर ही गाडी देणार फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये. वन लॅक फिफ्टी वन थाउजंडला दोन हजार तीस पर्यंत पेपर व्हॅलिड, ते पण C N G WagonR.
तर पुढे अजून पाच वर्ष आरामात गाडी वापरू शकता. प्लस सीएनजी येतं, मायलेज पण तुम्हाला तुफान या गाडीत मिळणार आहे. मित्रांनो, जबरदस्त गाडी टाटाची घेऊन आले सर. नॅनो आलेली आहे, नॅनो.
सर, सीएनजी आहे ती पण.
क्या बात आहे.
दोन हजार चौदाची nano C N G rare model मार्केटमध्ये अवेलेबल आहे सीएनजी, ज्याला पस्तीस ते चाळीसचा ॲव्हरेज भेटणार आहे मित्रांनो. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये.
एक लाख एकावन्न हजार मित्रांनो तुम्हाला सीएनजी मध्ये नॅनो मिळणार आहे. चार माणसं आरामात फिरू शकता. विथ एसी गाडी मित्रांनो ही असणार आहे. मंडळी, तुमच्यासाठी सरांनी प्रीमियम गाडी पण स्टॉक मध्ये इन केलेली आहे. पाहू शकता, बी एम डब्ल्यू आलेली आहे मित्रांनो.
फाय ट्वेंटी डी मॉडेल असणार आहे मित्रांनो. जस्ट गाडी इन झालेली आहे. मागचा रिअर बंपर प्राईड मोटरनी पेंट केलेला आहे. बिफोर अँड आफ्टरचे फोटो अवेलेबल राहणार आहे. मार्केटमध्ये या गाडीची किंमत सर पंधरा ते सोळा लाख रुपये असणार आहे. प्राईड मोटर बी एम डब्ल्यू पण बजेट प्राईसमध्ये घेऊन आले. तुमच्या सगळ्यांसाठी गाडी भेटणार आहे फक्त बारा लाख एक्क्याण्णव हजार रुपयामध्ये. ट्वेल्व लॅक नाईन्टी वन थाउजंडला लिमिटेड एडिशन विथ डिजिटल मीटरवाली गाडी तुम्ही घेऊन जाऊ शकतात B M W only at pride मोटरला.
फाय ट्वेंटी डी मित्रांनो स्टॉकमध्ये आलेली आहे. बी एम डब्ल्यू प्रीमियम गाडी मित्रांनो घ्यायची असेल, या सणासुदीमध्ये विचार चालला असेल, सरांनी शोधून गाडी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. डिस्काउंट प्राइसमध्ये तुम्हाला ही मिळणार आहे. फुल्ली लोडेड गाडी असणार आहे. मंडळी, हॅचबॅकमध्ये टाटाची गाडी आलेली आहे, टियागो आलेली आहे.
सर, धमाका गाड्या आहे. यावेळेस साठ गाड्या दाखवल्याशिवाय दम नाही घेणार प्राईड मोटर. दोन हजार अठराची टाटा टियागो एक्स टी वेरियंट असणार आहे, जी चालली आहे साठ हजारचे नियर अबाउट गाडी. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त three lakh ninety one thousand रुपीजमध्ये.
पाहू शकता, तीन लाख एक्क्याण्णव हजार तुम्हाला मिळणार आहे. Four star, five star safety rating पण मिळून जातील गाडीत. अजून एक अफोर्डेबल प्राइसमध्ये सर गाडी घेऊन आले, सेंट्रो आलेली आहे.
सर, दोन हजार दहाची असणार आहे paper valid C N G गाडी. या गाडीचं आपण सव्वीस हजार रुपयाचं काम केलेलं आहे. बिफोर अँड आफ्टरचं सगळे कामाचे पूर्ण पावती आपल्यापाशी अवेलेबल आहे. गाडी घ्यायची आणि चालवायची अशी गाडी प्राईड मोटरनी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी. याची किंमत असणार आहे एक लाख पंचावन्न हजार रुपयामध्ये.
मंडळी, अफोर्डेबल प्राइसमध्ये सर वरना गाडी घेऊन आलेली आहेत. सर, काय डील असणार आहे ही?
तर प्राईज म्हणजे बजेट प्राईजमध्ये प्राईड मोटरनी घेऊन आले Verna Fluidic first look model. Pride motor तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त सव्वा लाख रुपयामध्ये. ती पण दोन हजार आठची गाडी असणार आहे, पेपर व्हॅलिडवाली गाडी. ती पण व्हिडिओ मार्फत तुम्ही बघू शकतात, कारण की बजेट प्राईससाठी तुम्हाला लवकरात लवकर व्हिजिट करावं लागणार आहे मित्रांनो.
एक पंचवीस मध्ये तुम्हाला सिडान कार, ती पण मोस्ट डिमांडिंग वर्ना गाडी सरांनी उपलब्ध करून दिलेली आहे. व्हिडिओच्या मार्फत गाडी पाहू शकता. लवकरात लवकर व्हिजिट करा आणि गाडी घरी घेऊन जा. वॅगनार अजून एक गाडी मरून रेड कलर मध्ये.
तर अशा प्राईजमध्ये आणलं ना की मार्केटमध्ये कुठे पण शोधलं तर गाडी भेटणार नाही. सी एन जी दोन हजार सतराची कंपनी फिटेड प्राईड मोटर तुम्हाला देणार फक्त तीन लाख अकरा हजार रुपयामध्ये मित्रांनो, कारण की या किमतीमध्ये मार्केटमध्ये कुठेही भेटणार नाही. तीन लाख अकरा हजार रुपयामध्ये दोन हजार सतराची company fitted C N G WagonR.
तुम्हाला वॅगनार घ्यायची असेल तर प्राईड मोटरला व्हिजिट करा. बराच मोठा वॅगनारचा स्टॉक आलेला. मित्रांनो, टाटा मांझा गाडी स्टॉकमध्ये आलेली आहे. सिडान कार तुम्हाला मिळणार आहे टाटाची. काय डील सर?
दोन हजार दहाची गाडी असणार आहे, सी एन जी फिटेड असणार आहे, जस्ट पेपर एक्सपायर झालेले, दोन्ही ऑप्शन तुम्हाला अवेलेबल राहतील प्राईड मोटरपाशी. प्राईड मोटर तुम्हाला ॲज it is या गाडीची किंमत आणि वाजवी रेटमध्ये देणार म्हणजे एक्क्याऐंशी हजार रुपयामध्ये, एटी वन थाउजंड रुपीजमध्ये दोन हजार दहाची मांझा, ती पण विथ सी एन जी गाडी घेऊन जाऊ शकतात, ते पण प्राईड मोटरमध्ये. त्याच्यासाठी लवकरात लवकर व्हिजिट करावं लागणार तुम्हाला.
स्कोडाची गाडी पाहिजे मित्रांनो, सरांनी शोधून रॅपिड पण स्टॉकमध्ये आणलेली आहे.
सर दोन हजार बाराची असणार आहे मित्रांनो, automatic D S G gear box बघत असाल तुम्ही प्राईड मोटरपाशी अवेलेबल आहे. प्राईड मोटरमध्ये तुम्हाला ॲटोमॅटिक स्कॉडाची रॅपिड गाडी देणार आहे, त्याची किंमत असणार आहे फक्त two lakh seventy five thousand रुपीजमध्ये.
तर दोन लाख पंच्याहत्तर हजार तुम्हाला ही ऑटोमॅटिक मध्ये सिडान कार मिळणार आहे, ती पण स्कोडाची रॅपिड स्टॉकमध्ये आलेली आहे. बजेट प्राइस मध्ये घेऊन जा फोर्डची फिगो.
डिझेल गाडी असणार आहे दोन हजार अकराची, प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार आहे फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये, one lakh fifty one thousand रुपीजमध्ये diesel Ford Figo गाडी घेऊन जाऊ शकता, ती पण एम एस बारा चौदा हंड्रेड पर्सेंट नॉन ॲक्सिडेंटल गाडी असते.
तर मायलेज पण तुम्हाला डिझेल गाडीमध्ये वीस प्लस आरामात मिळून जाईल. अजून एक मार्केट तोड किमतीमध्ये मित्रांनो शेवरलेटची स्पार्क घेऊन जा.
सर दोन हजार बाराची आहे, मार्केटमध्ये अशा तोड प्राईस गाड्या घेऊन आल्या प्राईड मोटरनी, ज्याची किंमत असणार आहे फक्त नाईन्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये दोन हजार बाराची स्पार्क प्युअर पेट्रोल गाडी घेऊन जाऊ शकता तुम्ही. टू व्हीलरच्या रेटमध्ये फोर व्हीलर कार अवेलेबल आहे.
नक्कीच. तर पंच्याण्णव हजार अजून एक मार्केट तोड किमतीमध्ये फोर व्हीलर सरांनी अवेलेबल केलेली आहे. आतले इंटिरियर वगैरे चेक करा, टकाटक चकाचक कंडिशन मध्ये गाडी असणार आहे. फोर्डची मित्रांनो अजून एक दमदार गाडी स्टॉकमध्ये इन झालेली आहे. काय डील असणार?
सर फोर्ड फ्युजन गाडी असणार आहे, गाडीवरती पंचावन्न हजार रुपये कस्टमरनी खर्च केलाय, टकाटक केलेली गाडी असणार आहे. प्राईड मोटर तुम्हाला ही गाडी देणार दोन हजार सातची प्युअर पे डिझेल गाडी असणार आहे, प्लस पेपर व्हॅलिड असणार आहे. प्राईड मोटर ही गाडी देणार तुम्हाला फक्त एटी फाय थाउजंड रुपीजमध्ये, पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये गाडी घेऊन जावा, ती पण तुम्हाला बजेटमध्ये, कारण की प्राईड मोटरला पन्नास गाड्यांचा आकडा टार्गेट कंप्लीट करायचा म्हणजे कंप्लीट करायचं आहे.
तर अजून एक डिझेलमध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध केली आहे सरांनी, पंच्याऐंशी हजार तुम्हाला मिळणार. तर फिगो पण अवेलेबल आहे आणि फ्युजन पण तुम्हाला डिझेलमध्ये मिळून जाईल. आजच्या स्टॉकमध्ये मित्रांनो ही दुसरी इंडिका विस्टा आहे. काय डील आहे सर?
सर दोन हजार अकराची असणार आहे मित्रांनो, प्राईड मोटरनी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलो. या गाडीचा क्लच प्लेटचं काम प्राईड मोटरनी केले, प्लस दोन पीस आपण याचे पेंट केलेले. प्राईड मोटर आपल्याला ही गाडी देणार आहे एका वाजवी किमतीमध्ये, म्हणजे याची किंमत असणार आहे फक्त सव्वा लाख रुपयामध्ये, वन लॅक ट्वेंटी फाय थाउजंडला तुम्ही घेऊन जाऊ शकता दोन हजार अकराची विस्टा गाडी, ते पण क्वाड्राजेट इंजन मित्रांनो.
आजच्या स्टॉकमध्ये तिसरी नॅनो गाडी आहे मित्रांनो, अफोर्डेबल प्राइस मध्ये तुम्हाला मिळणार. काय डील आहे सर ही?
जस्ट गाडी इन झाली मित्रांनो, ग्लास क्रॅक झालेली आहे, आपण ग्लास चेंज करून देणार आहे.
प्राईड मोटर तुम्हाला ही दा- गाडी देणार आहे फक्त सिक्स्टी फाय थाउजंड रुपीजमध्ये. दोन हजार दहा अकराची गाडी असणार आहे, ते पण तुमच्या बजेटमध्ये भेटणार आहे मित्रांनो.
तर दोन पेट्रोलमध्ये गाड्या आहेत आणि एक सीएनजी मध्ये पण अवेलेबल आहे. अफोर्डेबल प्राइस मध्ये नॅनो मिळतात कुठे? प्राईड मोटर्स मध्ये. मित्रांनो, स्विफ्ट पण स्टॉक मध्ये इन झालेली आहे. एम एच बारा मध्ये गाडी असणार आहे, व्हाईट कलर मध्ये. काय डील आहे?
तर डिझेल गाडी आहे दोन हजार अकराची. क्वचित गाडी मार्केटमध्ये भेटती, ही गाडी शोधून पण भेटणार नाही मित्रांनो. प्राईड मोटरने या गाडीचा जस्ट सर आता सस्पेन्शनचं काम केलेलं आहे आपण, पूर्ण फ्रंट सस्पेन्शनचा, प्लस या गाडीचा फ्रंट रिअर बंपर पेंट होणार आहे मित्रांनो. आता जे व्हिडिओमध्ये दिसत आहे, जस्ट गाडी इन झालेली आहे मेकॅनिक शॉपमधनं. तर प्राईड मोटर ही गाडी तुम्हाला देणार आहे फक्त तीन लाख एक हजार रुपयामध्ये. तीन लाख एक हजार रुपयामध्ये दोन हजार अकराची Swift diesel V D I गाडी घेऊन जाऊ शकतात, ते पण single owner company own vehicle असणार आहे.
तीन लाख एक हजार तुम्हाला डिझेल मध्ये गाडी मिळते. डिझेल मध्ये गाडी लवकर अवेलेबल होत नाही. वीस प्लस मायलेज पण तुम्हाला गाडीमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्ही प्राईड मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिलात. एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. तर नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. असं जाता जाता दोन शब्द.
सर, शेवटी तुम्हाला सगळ्यांना एक आग्रहाचं निमंत्रण आहे. सणासुदीची वेळ आहे, प्राईड मोटरला नक्की व्हिजिट करा. गाडी घेतल्याशिवाय सोडणार नाही, कारण की प्राईड मोटरनी या महिन्याचा टार्गेट घेतलेला पन्नास गाड्या विकल्याशिवाय दम घेणार नाही. तर मित्रांनो, अशाच वेगवेगळ्या डील प्राईड मोटरपाशी येत राहतात आणि प्रामाणिक ठिकाण आणि प्रामाणिक डील म्हणजे प्राईड मोटरमध्ये भेटणार आहे. तर नक्की व्हिजिट करा प्राईड मोटरला, दिलेल्या नंबरला कॉल करा, एक संधी आम्हाला द्या. नक्की गाडी दिल्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडणार नाही याची गॅरंटी देतो. आणि प्लीज व्हिजिट करा अगेन प्राईड मोटरमध्ये.
नक्कीच. तर मित्रांनो, सणासुदीचे दिवस आलेले आहेत. बरेच जण गाडी घेण्याच्या विचारात असतील, तर तुमच्या हक्काचं ठिकाण आहे मित्रांनो Pride Motors. नक्की व्हिजिट करायला विसरू नका. मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.